संजय गांधी निराधार समितीच्या इचलकरंजी परिसरातील लाभार्थ्यांच्या बँक खात्यात मार्च दोन हजार चोवीस पर्यंतचे सात कोटी अडुसष्ट लाख तेरा हजार रुपये अनुदान जमा करण्यात आलंय. त्यामुळे संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांना विविध सण साजरे करण्यास मदत होणार असल्याचं समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी सांगितलं. सध्या सणासुदीचा काळ सुरू असून गावोगावी यात्रा, जत्रा, उरूस सुरू आहेत. सणासुदीचा आनंद गोरगरीब लाभार्थ्यांना घेता यावा यासाठी संजय गांधी योजना समितीच्या लाभार्थ्यांचं थकीत अनुदान मिळण्यासाठी पाठपुरावा सुरू होता. त्यानुसार मार्च दोन हजार चोवीस पर्यंतची थकीत रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली आहे. त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना दोन कोटी चव्वेचाळीस लाख बासष्ट हजार रुपये, श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना पाच कोटी बारा लाख एकोणीस हजार रुपये, अनुसूचित संजय गांधी योजनेत सहा लाख सदुसष्ट हजार आणि अनुसूचित श्रावणबाळ योजनेत पाच लाख पंचवीस हजार असे एकूण सात कोटी अडुसष्ट लाख तेरा हजार रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आलेत, असं समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी सांगितलं. मार्च अखेरपर्यंत नवीन पात्र लाभार्थ्यांचे अर्ज बाद होऊ नयेत यासाठी संजय गांधी श्रावणबाळ योजना आणि इंदिरा गांधी योजना असे एकूण एक हजार आठशे तीस अर्ज जमा करून घेतले आहेत. चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या समितीच्या बैठकीत सातशे त्रेसष्ट व्यक्तींना लाभ देण्यात आला होता, परंतु त्यापैकी दोनशे लाभार्थ्यांनीच जिल्हा बँकेत खातं उघडून योजनेच्या कार्यालयात पासबुकची नोंद केली आहे. त्यामुळे उर्वरित लाभार्थ्यांनी कार्यालयात तात्काळ नोंद करण्याचं आवाहन समितीचे अध्यक्ष अनिल डाळ्या यांनी केलंय. यावेळी सुखदेव माळकरी, कोंडिबा दवडते, सरिता आवळे, जयप्रकाश भगत, महेश ठोके, सलीम मुजावर, संजय नांगुरे, महेश पाटील, तमन्ना कोटगी उपस्थित होते.